भारतभूमी ही रत्नप्रसव भूमी आहे असं म्हणण्याचं कारण म्हणजे आपल्या भारतभूमीवर शांततेचा संदेश देणारे तथागत गौतम बुद्ध, त्यांना सर्वप्रथम मी अभिवादन करते. आणि त्याचबरोबर तुम्हाला आणि मला शिक्षणाची दारं खुली करून देणारे महात्मा ज्योतिबा फुले आणि क्रांतीज्योती सावित्री माता, की ज्याच्यामुळे आज मी तुमच्यासमोर उभी आहे, त्यांना पण अभिवादन करते. रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांना सुद्धा मी अभिवादन करते. आणि त्यानंतर ज्यांनी बाबासाहेबांना घडवलं आणि बाबासाहेबांच्या कार्यामध्ये ज्यांचा मोलाचा वाटा होता त्या म्हणजेच आमच्या रमाबाई. रमाबाईपासून रमाई हा जो प्रवास आहे आणि रमाई म्हणण्यामध्ये जे आत्मीयता वाटते, जिव्हाळा वाटते आणि ते तो जिव्हाळा व्यक्त करण्याचा जो आजचा दिवस आहे तो म्हणजे रमाईंची जयंती आपण छोटेखानी का होईना साजरी करत आहोत. किमान सुरुवात होत आहे आणि त्यातून वाढ होऊन या रमाईंनी जे केलेलं कष्ट आहे, त्यांचं कार्य आहे, त्यांना उजाळा देऊया. आणि एक स्त्री म्हणून मी सुद्धा आणि आम्ही भगिनी सुद्धा त्यातून थोडं जरी शिकता आलं या दिनाच्या निमित्तानं तरी ते मी माझं भाग्य समजते. मी सर्व्हिस करते, मी पैसे मिळवते, मी माझ्या पायावर उभी आहे, पण त्यांच्यातील एक सुद्धा गुण आपल्याकडे आला तरी मी माझ्या नोकरीचं, मी माझ्या जन्माचं सार्थक असं समजेल. आपण आता म्हणतो की मला माझ्या पतीची साथ द्यायची किंवा पतीला सुद्धा वाटत असं की मला माझ्या पत्नीला साथ द्यायचं, मग त्या काळामध्ये रमाईंना सुद्धा ते वाटलं असेलच की मी बाबासाहेबांना साथ द्यावी. पण तो काळ कसा होता आणि आताचा जो काळ होता यामध्ये भरपूर फरक होता. आणि तरी सुद्धा त्या काळामध्ये बाबासाहेबांना साथ देणं, बाबासाहेब स्वतःचं कुटुंब, स्वतःची पत्नी, स्वतःचे नातेवाईक याहीपेक्षा त्यांनी समाजाला वाहून घेतलेलं होतं की त्या समाजाचे आपण घटक आहोत आणि त्या समाजाचे घटक म्हणून आपल्या उद्धारासाठी त्यांनी त्यांच्या कुटुंबाचा त्याग केला. रमाईंनी आपल्या संसाराकडे, कुटुंबाकडे लक्ष देऊन बाबासाहेबांना समाजकार्य करण्यासाठी प्रवृत्त केलं. त्यांना कुटुंबामध्ये, नातेवाईकांमध्ये अडकून ठेवलं नाही, यामध्ये त्यांचा खूप मोठा वाटा आहे. म्हणून मी म्हणते की बाबासाहेबांना घडवण्यामध्ये रमाईंचा खूप मोठा वाटा आहे. आणि या दिवसाच्या दृष्टीनं, जिव्हाळ्याच्या दृष्टीनं आपण त्यातील एखादा जरी गुण घेतला तर ते सार्थकी ठरेल असं मला वाटतं. आणि आपण ही सुरुवात केलेली आहे आणि दिवसगणिक आपण हाच कार्यक्रम वाढवत नेऊयात अशी या कार्यक्रमाला आणि नियोजकांना मी सदिच्छा देते आणि इथे थांबते. धन्यवाद.
शिक्षक संघटना महाराष्ट्र राज्य जिल्हा शाखा सांगलीच्या वतीनं ज्याप्रमाणे आपण महापुरुषांच्या जयंत्या साजऱ्या करतो, त्या पद्धतीनंच आपल्या रमाईची जयंती सात फेब्रुवारी हा दिवस काल जयंतीचा होता, तरीसुद्धा आपण कास्ट्राईब शिक्षक संघटनेच्या वतीनं माता रमाई यांची जयंती या ठिकाणी साजरी करत आहोत. प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागे एका स्त्रीचा हात असतो. त्या पद्धतीनं बाबासाहेबांनी जे समाजकार्य केलं, त्यानंतर जी चळवळ केली, या चळवळीमध्ये सगळ्यात मोठा वाटा आणि बाबासाहेबांना साथ जी दिली असेल ती माता रमाईने दिली. कारण प्रत्येक स्त्रीला वाटत असतं की आपलं कुटुंब हे सुशिक्षित बनावं, पण बाबासाहेब समाजासाठी लढत होते त्यावेळेला रमाईने आपल्या कुटुंबाचा कोणताही विचार केला नव्हता. आणि म्हणून या महामातेचं स्मरण करणं आपलं कर्तव्य आहे. म्हणून आजच्या या जयंतीनिमित्त मी त्यांना अभिवादन करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय भीम, धन्यवाद.